आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी, मुंबई महानगरपालिका निवडणुका कुठल्याही क्षणी जाहीर होऊ शकतात, त्यामुळे सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा आणि दुसरीकडे भाजपही ॲक्शन मोडवर आली आहे. आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यात Raj Thackeray पालिका निवडणुकीसाठी दशसूत्री जाहीर केली. या मेळाव्यात Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना कामावरती लागण्याच्या सूचना दिल्यात. इतकंच नाही तर मराठीचा मुद्दाही घराघरात पोहोचवा असं आवाहन केलंय. त्यामुळे आपापसातले हेवे दावे विसरा आणि कामाला लागा अशा सूचना Raj Thackeray यांनी केलेल्या आहेत. पदाधिकाऱ्यांना आज मार्गदर्शन करत असताना उद्धव ठाकरे यांनी युतीबाबत वेळोवेळी बोलेन असंही म्हटलेलं आहे. मात्र सध्या कामाला लागा असं म्हणत दशसूत्री Raj Thackeray सांगितली आहे. तर मराठीचा मुद्दा घराघरात पोहोचवा असं म्हणत मुंबईतल्या मराठी जनांना आणि मराठी नागरिकांच्या मनाला हात घालण्याचं काम करा असे आदेशच एक प्रकारे दिलेले आहेत Raj Thackeray यांनी. आणि पालिका निवडणुकांसाठीची दशसूत्री सुद्धा त्यांनी तयार केली आहे. आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अर्थातच मराठी टक्का जो आहे तोही मुंबईतला लक्षात घेता निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचं एक उद्दिष्ट Raj Thackeray यांच्या समोर आहे. केवळ मुंबई नव्हे तर नाशिक हे सुद्धा त्यांच्या डोळ्यासमोर आहेच. अधिक माहिती घेऊयात देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडनं. देवेंद्र, काय अधिक माहिती, कोणती दशसूत्री सांगितली आहे Raj Thackeray?
प्रज्ञा, मनसेचा महत्त्वाचा मेळावा जो आहे तो नुकताच पार पडलेला आहे. या मेळाव्यामध्ये आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना असं सांगितलेलं आहे की मी आणि उद्धव ठाकरे जर वीस वर्षांनी एकत्र येऊ शकतो तर मनसे पदाधिकाऱ्यांनी देखील आपापसातले मतभेद विसरून एकत्र आलं पाहिजे आणि कामाला लागलं पाहिजे. त्याचसोबत युतीच्या संदर्भात मी योग्य वेळी बोलेन, मात्र तुम्ही जे आहे ते निवडणुकांच्या दृष्टीने आणि त्या अनुषंगिक कामाला लागा, यादींवरती काम करा, मतदार याद्यांवरती काम करा, विभागाविभागात जाऊन संघटना बांधणी कशा पद्धतीने भक्कम करता येते या दृष्टीने देखील काम करा, कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये आपल्याला यावेळेस महानगरपालिकेमध्ये सत्तेत बसायचं आहे अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते Raj Thackeray यांनी त्यांच्या या सगळ्या मेळाव्याच्या दरम्यान पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन के करताना केलेलं आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या दृष्टीने कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा भरण्याचं काम जे आहे ते Raj Thackeray यांनी आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून केलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी देवेंद्र. आपण बघतोय दशसूत्री सांगितलेली आहे आणि अर्थातच या मेळाव्यासंदर्भात आणि मेळाव्यातनं सूचना केलेल्या आहेत सर्व मनसैनिकांना Raj Thackeray यांनी.
दरम्यान यावर बाळा नांदगावकर नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
माजी पदाधिकारी आहेत, काही उमेदवार होते, काही घरी बसलेले आहेत, तुमच्या आपसामध्ये पटत नाही, तुम्हाला आवडत नाही, असं करून चालणार नाही. कार्यकर्ता आपला आहे आणि तो कार्यकर्ता जर सोबत येत असेल तर त्या कार्यकर्त्याला आपण विश्वासाने सोबत घेतलं पाहिजे आणि त्याला विश्वास दिला पाहिजे की तुम्हाला पुढची वाटचाल एकमेकांना सोबत घेऊन करायची आहे. शिवाय जी रिझर्वेशन्स येणार आहेत, आरक्षण, त्या बाबतीमध्ये सुद्धा महिला आरक्षण असो की आणखी कुठलं आरक्षण असो, त्या बाबतीत त्यांनी सूचना केलेल्या आहेत.